कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आता आपण आहोत कर्जतमध्ये, ज्या ठिकाणी गणपतीचे स्टॉल लागलेले आहेत आणि या गणपतीच्या स्टॉलवरती आपण जे मूर्तिकार आहेत या मूर्तिकारांची आपण मुलाखत घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहतोय की हे अ, गणपतीचे विविध दुकानं लागलेले आहेत. या दुकानांमध्ये संत असा प्रतिसाद आपल्याला मंडळाचा पाहायला भेटतोय. वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल आहेत. वेगवेगळ्या स्टॉलवरती गणपती मूर्ती विक्रेते आणि त्यांनी काहींनी मंडप दिला आहे, काहींनी साध्या पद्धतीने विकतायत. अशा पद्धतीने या ठिकाणी गणपतीची मूर्ती आणि त्या गणपतीच्या मूर्तींच्या संदर्भात असणारे साहित्य हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता आपल्या बरोबर आहेत अ, राहुल जाधव. हे स्पेशल भैरववाडीवरून या ठिकाणी आलेले आहेत गणपती घेण्यासाठी. दरवर्षी आपण गणपती घ्यायला येता, कोणत्या दुकानामध्ये घेता?
तुमच्याच.
याच दुकानामध्ये या ठिकाणी ते अ, गणपती घेत आहेत. तर गणपतीचा हा उत्साह आहे. संतगतीने पावसाची धार या ठिकाणी थोडी थोडी सुरू आहे. पाऊस कधी पण होऊ शकतो. अशा पद्धतीचा हा म- गणपतीचा बाजार आपण पाहिला. कर्जत न्यूज नेटवर्कला सबस्क्राईब करा आणि अधिकाधिक ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन व्हा.